आपण अजाणतेपणी वृक्षतोड करतोत, झाडतोड करतोत किंवा आपण झाडे लावण्यास महत्त्व देत नाहीत अथवा जी झाडे आहेत त्यांचं संगोपन, देखरेख करत नाहीत, त्याचे दुष्परिणाम आपण भोगत आहोत. हे आपल्याला माहीत आहे, कळतंय पण वळत नाही. पहा, एखादबार आपलं काही दुखलं किंवा आपल्या घरातील लहान मुलाचं कोणाचं काही दुखलं तर तेव्हा आपण ज्या तत्परतेने डॉक्टरकडे जातो, त्याच्याकडे लक्ष देतो, त्या तत्परतेने किंवा त्यातील एक टक्का तरी आपण निसर्गाचं, झाडाचं रक्षण करतो का, त्यांच्याकडे बघतो का? नाही ना. मला वाटतं आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही नक्की बघा. संत नामदेव महाराज म्हणतात, जैसा वृक्ष नेने मान अपमान. वृक्ष, झाड कधी कोणाचा मान अपमान करतो का किंवा भेदाभेद करतो का? आणि झाड कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. झाड कधी कोणाकडून काही अपेक्षा करतो का? नाही ना. अहो, झाड सावली देतं, फळ देतं, औषध देतं, लाकूड देतं, त्याबद्दल काही कोणाकडून मागतं का? हा, स्वार्थापायी माणूस झाडाच्या माध्यमातून पैसा कमवतो तो त्याच्या स्वार्थासाठी, पण झाड कधी त्याला टोकतं का? जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. या वृक्षांना, झाडांना महाराजांनी किती जवळ आणून ठेवलेलं आहे. पहा, लहानपणी मुलांना मामा आवडतो आणि लग्न झाल्यावर माणसाला मेवना मेवणी सासरवाडी आवडते. मुलीला आई, वडील, पती, आपली मुलं आणि एका सच्चा मित्राला आपला जिवलग मित्र आवडतो. ही नाती जशी जवळजवळची आहेत तसंच वृक्ष सर्वांचे आम्हा सोयरे सर्वात जवळचे वृक्ष आहेत. आत्तापेक्षा कितीतरी अधिक पटीने त्या काळी जंगल, वृक्ष, झाडे होती. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या महापुरुषांच्या काळात तरीसुद्धा त्यांनी आंब्याच्या बागा वसवल्या, औषधी वनस्पती झाडांची मोठ्या प्रमाणात लागवड केली, पाणी अडवून वृक्ष संवर्धन केलं. आणि आता आपल्याला इतकी गरज असताना, जंगल खूप कमी झालेले आहे, झाडे खूप कमी असताना सुद्धा आपण वृक्षतोड करतो, त्याचं काय? म्हणून सामान्य जनांचं नाही, महापुरुषांच्या कृतीचं नाही, संतांच्या विचाराचं नाही, आपल्या मनाचंही नाही, पण आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी झाडांच्या अभावामुळे उद्या मोठी महामारी येऊ नये म्हणून सध्याच्या परिस्थितीला पाहून तरी वृक्ष, झाडे लागवड करा, झाडे लावा, झाडे जगवा, अथवा जी झाडे आहेत ती तरी तोडू नका, एवढीच विनंती आहे.